मला तुमचं नाव सांगा.
मी अशोक माळी.
आता तुम्ही अ, हा जो व्यवसाय आहे रिक्षेचा, तो केव्हापासून तुमचा चालू आहे?
हां हां सर, मा माझा हा व्यवसाय जवळपास आठ वर्ष झालं मी.
हे म, खुद्द पेण ह्याच्या पुण्यातले आहे तुम्ही? बस तुम्ही?
अ, नाही, तसं मी प्रॉपर माझं बीड गाव आहे, पण पुण्यामध्ये बावीस तेवीस वर्ष झालं सर मी पुण्यामध्ये राहतो.
हां. आता पुण्यातली काय परिस्थिती काय आहे, म्हणजे अगोदरची आणि आताची?
आता सर पुण्याची तशी विचार केला तर परिस्थिती खूप हालाकीची झालेली आहे. म्हणजे इथं काय ना शिस्त राहिलेली आहे किंवा काय राहिलेली आहे. इथं सगळं काय झालेलं की सगळे बाहेरचे लोक आलेले आहेत. आणि आता आता आपल्या जी मराठी लोकांना जी आहे, मराठी माणसांना, की आता त्यांच्या अंडर काम करायची वेळ आलेली आहे.
हो हो.
आणि आता पहिलं पुण्या पुणे म्हणजे पहिल्यासारखं पुणे राहिलेलं नाही सर, खूप इथं.
हा प्रश्न का विचारला सांगतो. मी गोव्याचा आणि माझं स्वतःचं चॅनल आहे आणि गोव्याला जी आता परिस्थिती आहे, खुलेआम जुगार आणि प्रत म्हणजे सगळे ड्रग्स वगैरे असे बहुतेक प्रत्येक ठिकाणी बघायला गेलो खुलेआम सगळं चाललेले आहे.
हां, ओके, हां हां,
आणि त्याप्रमाणे आता मी पुण्यात आहे आणि मी थर्टी फर्स्ट पुण्यातच करणार आहे, कारण का मी कंटाळलो अक्षरशः.
ओके.
तर पुण्याबद्दल तुम्हाला, आपल्या गोव्याबद्दल काय माहिती आहे का? गोव्यात आता कसे काय?
नाही आता सर मी गोव्याला येतो, कधी कधी येतो, पण आता गोवा पहिल्यासारखं राहिलेलं नाही. आता गोवा फक्त कंजेस्टेड झालेलं आहे.
हं,
तर तिथं काय आहे ना, असं चोऱ्या माऱ्या, लूटमारी असे वगैरे वगैरे, म्हणजे की आता पहिल्यासारखं येण्यासारखं राहिलेलं नाही.
हं,
आता पहिलं कसं होतं की पर्यटनासाठी आपण येत होतो पहिलं, की चला बाबा गोवा चांगला आहे एन्जॉय करण्यासाठी, जे थोडं
हं, हं.
कुठेतरी आपलं गेलं म्हणजे थोडं बरं वाटतं बाबा, गोव्याला गेलं म्हणजे व्यवस्थित वाटतं. पण आता गोवा पहिल्यासारखा शेप नाही राहिला सर आता.
आता मला एक सांगा, हे जे आता चोऱ्या माऱ्या वगैरे होतात ते स्थानिक करत असतील का बाहेरचे असे वाटतं तुम्हाला?
हां, नाही सर, हा हे बाहेरचेच, हे जे चोऱ्या मारी जे करणार हे सगळे आपले इथले नाही करणार कोणी.
हं.
आता हे भैया लोक यू पी बिहार कुठं हे ह्या लोकच चोरीमारी करतात. आणि मग ह्याला प्रोत्साहन कोण देतं? आपलेच लोक देत असणार ना.
बरोबर
तिथं डायरेक्ट तर नाही करू शकत ना, एवढी त्यांची दादागिरी वाढू शकत नाही.
बरोबर
तर आपण स्थानिक लोक इथले कुठले म्हणजे त्यांना आपण थोडं पाठीशी घालतो ना, त्याच्यामुळे त्यांचं काहीतरी डेअरिंग वाढते, तेव्हा ह्या अशा गोष्टी होऊ शकतात.
बरोबर बरोबर बरोबर.
आपण का करत नाही असं सर?
तर हे असा विषय ना सर.
बरोबर.
तर ह्याला कुठेतरी राजनीतीवाले म्हणा, कोणीतरी म्हणा, याला कोणीतरी पाठीशी घालतं, त्याच्यामुळे ह्यांची पुढं हिंमत होती ना असं करण्याची.
बरोबर. आता बघायला गेलो तर आता परप्रांतीयांचे वोटिंग जास्त आहे.
हां.
त्यांना सगळं काही भेटतं, रेशन कार्ड मिळो किंवा वोटिंग कार्ड, सगळं सगळं.
हां.
जेव्हा जे पैसे घालतात त्याप्रमाणे त्यांना घरपोच होतं सगळं.
हां.
आज गोवेकर जे स्थानिक आहे पूर्वजापासून पूर्वीपासून, त्यांचा अधिकार काय राहिला नाही, जागा जमीन वगैरे सगळी त्यांची गेलेली आहे.
हां. अहो, सगळीकडे झालेली आहे सर ही परिस्थिती, ही परिस्थिती सगळीकडे झालेली आहे. कारण तुम्हाला असं सांगतो की मला आता आतापर्यंत माझं जे पैसे देऊन मी स्थानिक असून माझं सगळं इथं इथलं असून माझं अजून राशन कार्ड, मला राशन आज आतापर्यंत मिळालं नाही अजून. आमच्या वडिलाला मिळालं रा- राशन, मला पण नाही मिळालं. फक्त राशन कार्ड आहे तुमचं ऑनलाईन होत नाही. म्हणजे ऑनलाईन का होत नाही? बाहेरचे परप्रांतीय येऊन त्यांचे राशन कार्ड, त्यांना राशन मिळते, सगळ्या काही गोष्टी मिळतात. हॉस्पिटलचं जे फ्रीमध्ये जे आहे ते काय म्हणतात की राशन कार्ड ऑनलाईन झाल्याच्या नंतर तुम्हाला फॅसिलिटी मिळते. मग आपल्या इथल्या स्थानिक माणसाचं का होत नाही? बाहेरचे लोक सगळं फायदा घ्यायला लागले नाही होत.
बरोबर.
मग आपलं व्हायला पाहिजे का नाही व्हायला पाहिजे सर?
बरं.
तर कुठेतरी सरकारने दखल घ्यायला पाहिजे ना सर. म्हणजे आपलं काही राहिलंच नाही का आपल्याला ह्या लोकांना इथं ठेवायचंच नाही?
बरं. बरोबर. बरोबर.
आपण बी वोट, आपला अधिकार आहे, आपण पण वोटिंग करतो ना सर.
बरोबर.
हा, राज्य आपलं आहे, सगळं आपलं आहे, म्हणजे आपण कुठं जायचं?
तुम्हाला थोड्या थोड्या दिवसांनी, थोड्या का काही वर्षाने असं वाटत नाही आपली मराठी मातृभाषा जी आहे ते विसरून म्हणजे आपल्या हात ह्याच्यातून जाणार आणि त्यांची भाषा बोलायला लागणार हिंदी?
हा. हो सर, तुम्ही मला प्रश्न चांगला विचारला. काही दिवसांनी आपल्याला बंगाली किंवा बिहारी बोलावं लागलं काय, तर आपल्या इथं राह राहायचा अधिकार आपल्याला मिळेल असं मला वाटतं, असं वैयक्तिक काय.
बरोबर.
आणि ह्याच लोकांची मोनोपल्ली झालेली, ह्याच लोकांची म्हणजे दादा दादागिरी झालेली काय. तर मग आता कसं आहे, एक तर आपले मर मराठी लोक आहेत ना, हे लोक आपल्याला साथ देत नाहीत आणि ते लोकांना ते लोक साथ देतात.
बरोबर.
त्याच्यामुळं काय होतं की त्यांचं चालणार ना सर.
बरोबर.
आता आपण जर आपल्याला जर त्रास ते द्यायला लागले तर आपलं कोणी येत नाही जवळ.
बरोबर.
आता ते लोकांना एखाद्याला समजा काही जर झालं समजा, तर त्यांचे लोक शंभर येतात.
बरोबर.
तसं आपलं मराठी माणसाकडे कोणी येत नाही ना सर.
म्हणजे आपण आपलाच पाय म्हणजे पाय खेचायचा प्रयत्न करतो आपल्याच माणसाने.
हा, आपल्या म्हणजे आपला माणूस पुढे जाऊ शकत नाही सर. आपला जे सामान्य माणूस आहे ना, आपला मराठी माणूस आहे ना, हा पुढे जाऊ शकत नाही, कारण तो इज्जतीला मरतो.
बरोबर.
तो इज्जतीला मरतो किंवा त्याची फॅमिली असती किंवा काय बाबा आपल्याला काम केल्याशिवाय पर्याय नाही, तो मेहनत करतो रात्रंदिवस.
बरोबर.
आणि म- आपण इमानदारीला काम करतो, मग त्यामुळे आपण माग आहे सर.
तुम्हाला असं वाटत नाही की आपण स्वाभी म्हणजे काय, आ- आपण बसून खाण्याचे जास्त लोक अ, विचार करतो, म्हणजे प्रत्येकजण आपले महाराष्ट्रीय लोक जे आहेत, मराठी लोक जे आहेत, पूर्वजांचं काही आहे ते विकून म्हणजे व्यवस्थित ब- बसून खाण्याच्यासाठी, आणि जे भाड्याला देतात ते मारवाडी भैया वगैरे अशांना देतात, ते कमवतात रात्र दिवस, पण आपण तेवढं हे मेहनत करत नाही, असं वाटत नाही तुम्हाला?
हा. सर, असं आता हल्ली काय झालेलं आहे तुम्हाला सांगतो माहिती आहे का, जे इथले जे स्थायिक लोक आहेत, आपले मराठी लोक आहेत, ह्यांच्या आजोबा पंजोबांनी जी शेतीबाडी जी होती ती पाळूनच ठेवली होती, सांभाळून ठेवली होती, राखून ठेवली होती. आता हे लोकांनी काय करायचं, एकर दोन एकर विकायची, गाडी घे फॉर्च्युनर, बी एम डब्ल्यू घे, मर्सिडीज घे, गळ्यामध्ये पाच किलो सोनं टाक, हा दिखावा चाललेला आहे. आणि पहिल्या लोकांनी जी ती शेती राखून ठेवली होती तर ते पोटाला चिमटा काढून काय उपाशी का होईना पण त्यांनी शेती राखून ठेवली, कारण त्यांना शेती जोपायची होती, शेती सांभाळायची होती, त्यांनी सांभाळून ठेवली.
हां.
पण हा दिखावा झाला आहे. हल्लीचे मुलं काय आजोबा पंजोबाचा विचारच नाही केला ना, ह्यांना फक्त लाली पावडरचा जमाना आहे, फक्त ह्यांना फॅशन झाली.
बरोबर. बरोबर.
एकर का दोन एकर का, गळ्यामध्ये सोनं टाका, मोबाईल आयफोन घ्या, गाडी घ्या, बुलेट घ्या, बुलेटचे ते सायलेन्सर काढा, ते लोकांना ते फटाक्यासारखा आवाज. अहो लोक अक्षरशः मला एक दिवशी अटॅक आला होता. ते बुलेट आहे ना गाडी, त्याचा इतका आवाज येतो की ते नाही का ठॉय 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 करतात, कारण हे दिखावा आहे ना.
हं. हं, हं. हं.
कारण आपल्यासारख्या माणसाला पन्नास साठच्या नंतर आता माणसाचं हल्ली काय झालेलं आहे की आयुष्य कमी झालेलं आहे आणि कुठेतरी माणूस थोडा रिलॅक्समध्ये राहायला बघतो.
बरोबर. बरोबर.
पण हे असं चाललेलं आहे ना पैशाच्या जीवावर.
पैशाच्या.
हे काय करणार की शेती विकणार, हे करणार, तो आळशी बनत चालला आपला जे मराठी माणूस आहे ना, आळशी बनत चालला. आणि बाहेरचे लोक काय करतात, रात्रंदिवस काम करून दोन पैसे कमवतात आणि आपलेच जिमनी घेतात, आपलेच घरं घेतात आणि शिवाय ते आता आपल्यावरच दादागिरी करणार. ते हे मराठी माणसाला कळणार कधी सर, मला सांगा?
बरं. बरोबर.
हे कळायला कळायला पाहिजे ना त्यांना, असं नाही करायला पाहिजे.
बरोबर.
तुमचं काय मत आहे सर?
बरोबर. हे जे चाललंय ना, पुढच्या आपलं आयुष्य गेलं आता, पण येणाऱ्या जे पिढी आहे, जे येणारे जे आहेत त्यांचं आयुष्य मला वाटत नाही सारखं जे ऑनलाईन सगळं चाललेलं आहे. आणि कोविडच्या टायमाला जे कोविडच्या अगोदर जे मोबाईल म सर वगैरे सांगायचे किंवा पालक सांगायचे मोबाईल मुलांना द्यायचा नाही, पण आज सरकारनेच त्यांना सप हे केलेले आहे की प्रोत्साहन केलेले आहे. जे कंपनी आहेत, कंपनीना त्या फायदा होण्यासाठी मोबाईलचा उपयोग जास्त झालेला आहे. हा हा एक खेळ चाललेला आहे, म्हणजे आयुष्य हे उद्ध्वस्त होत चाललं आहे पुढे पुढे येणाऱ्या काळात. आणि आणि काही दिवसांनी जे ऑनलाईन जे गेमी चालले आहे त्याच्यामुळे ते लोक जे मुलं मरतात किंवा आणखी जुगार जो चाललेला आहे, गोवा मी गोव्याचा गोव्याच्या ठिकाणी जे जुगार वगैरे खुलेआम होतो. आणि आता कॅसिनो जो पेडण्यामध्ये एअरपोर्टला जवळ असल्याकारणाने एअरपोर्ट तिकडे कॅसिनो, म्हणजे ह्याला सरकार जबाबदार आहे.
पूर्णपणे. आणि आमचं आयुष्य जे आहे ते उद्ध्वस्त चालले आणि मुलं जे आहेत आता थोडा काही काळाने, काही वर्षाने जुगारासाठी जे शाळेमध्ये कदाचित मला वाटतं पत्त्यांचा खेळ कसा खेळायचा हे स जे आता एक पुस्तक येईल पुढे आणि आणणार आहे फायद्यासाठी सरकार, असं मला वाटू लागतं. कारण आता जे पालक आहेत त्यांनी पालकांनीसुद्धा जे आहेत आता पत्ते वगैरे कसे खेळायचे काय, आता लहान मुलांना फायदा आपल्या फायदा कसा होतो तो मला वाटतं बघितलेलं बरं आहे. सरकारला सरकारने ह्याच्यावर विचार करावा की आता उस उद्ध्वस्त चाललेलं आहे आणि हे जी काळ काळ जो चाललेला आहे उद्ध्वस्त होण्यामागे हा सरकार पूर्णपणे सरकार जबाब जबाबदार आहे असं वाटतं.
नाही, आता कसं आहे ना सर, तुम्ही मुद्दा चांगला मांडला. मला तुम्हाला एक सांगायचं की हा सरकारने समजा सरकारला माहिती आहे समजा हे छोटे छोटे मुलं आहेत, ह्यांच्यामुळे ह्यांच्या शिक्षणाचं वाटोळं झालं किंवा ह्यांच्या मोबाईलमुळे ह्यांच्या शिक्षणामध्ये म्हणजे अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही. आता हा समजा सरकारने वरून जर हे गेम बीम हे सगळं जर बंद केलं तर मुलं खेळणारच नाही ना, कारण मुलाचे थोडे डोके चालतील किंवा थोडं काहीतरी प्रगतीच्या दिशेने जातील, बरोबर ना.
हं. हं.
आता काय लो- आता हे मुलाचं काय झालेलं आहे की अं, थोडा मुलगा रडायला लागला की त्याच्याकडे मोबाईल देते आई, कारण का तो मुलगा शांत बसणार ना.
शांत.
हे आता कसं तरी सरकारनेच लक्ष द्यायला पाहिजे. सरकारने वरून जर समजा कंपनीवरच आळा जर घातला, चाप बसला तर हे पुढं नाही होऊ शकत ना सर.
बरोबर.
ही सरकारची बी कुठेतरी थोडी जबाबदारी बनते ना सर, तर आपण काय करू शकत नाही.
बरोबर.
अरे आता हे ऑनलाईन मध्ये आपण काय करू शकत नाही, हे सरकारनेच काय असेल तर करायला पाहिजे ना सर.
बरं, thank you.
चला, ओके, धन्यवाद.
बरं, धन.